हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. आज मस्त अशी काश्मिरी दम आलू बनवणार आहोत. फ्रेश अशी तीन चार तासासाठी लावलेली दही घ्यायची आहे. कांदा घेतला, आलं लसूण घेतलं, को हिरवी कोथिंबीर घेतली आणि खास म्हणजे याच्यासाठी तर काश्मिरी लाल मिरचीच पाहिजे असते. आणि का काजू घेतलेत. आपण पंधरा मिनटासाठी भिजत घालून घेणार आहोत कोमट पाण्यामध्ये. अशा पद्धतीने आता एक कांदा घ्यायचा, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बटाटे घ्यायचे, बेबी बटाटे म्हणू शकतो आपण. असे छोटे छोटे आकाराचे बटाटे ह्या दिवसात बऱ्यापैकी येतात. नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून बघा. आपण आहे ना मोठ्या बटाट्यांसाठी सहा घेतो, तर ह्या बटाट्यांसाठी आपण फक्त तीनच घ्यायचे आहेत, म्हणजे पन्नास किंवा साठ टक्के शिजवायचे आहेत आपल्याला, जास्त न शिजवता. मस्त असे छान शिजून झालेले आहेत. आपण आता थंड करून घेणार आहोत. थंड झालेले आहेत तर छान आता आपण आहे ना साल काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने वरची बघू शकता. अगदी झटपट होते, घरातल्या साहित्यात होते आणि चवीला रेस्टॉरंटसारखी होते. नक्कीच करून बघा ही अशी भाजी. आता आपण आहे ना छान मिरची आणि बदाम छान भिजून झालेले आहेत, ते मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण आहे ना थोडं तेल टाकून घेणार आहोत आणि जे बटाटे आपण आहे ना सोलून घेतले ते चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यात आहे ना ला काश्मिरी लाल मिरचीच टाकायची. घरगुती मसाला जर आपण याच्यात दहीमध्ये मिक्स केला ना तर त्याचा जो टेस्ट असते ना तो झटका मारते. तर आपण काश्मीरीच लाल मिरची दह्यामध्ये मिक्स करायची आहे. धना पावडर आणि काश्मिरी लाल मिरची टाकून घेतली आणि मिक्स करून घेतली दही. आता आपण आहे ना याच्यात थोडं मीठ आणि थोडीशी हळद टाकून मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं. ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. बघू शकता मस्त एक साईड अशी ब्राऊन झालेली आहे. छान अशी टेस्ट येते आलूला. आता आपण जिरं टाकून घ्यायचं आहे, हिंग टाकून घेऊया, दोन वेलची टाकून घेतली, तमालपत्र टाकून घेतलं, दालचिनी टाकून घेतली, लवंग मिरी टाकून घेतली, आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली मस्त अशी. आता आपण आहे ना जी पेस्ट बनवली होती ना काजू आणि काश्मिरी मिरची ती टाकून घ्यायची. छान अशी परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मग त्याच्यात आपण जे दह्याचं मिश्रण बनवलं आहे ना ते टाकायचं आहे. आणि दही अगदी फ्रेश घ्यायची, आंबट दोन दिवसाची एक दिवसाची दही नाही घ्यायची, नाही तर भाजी पूर्ण आंबट होते. फ्रेश दही असली की चवीला पण खूप छान होते. आता छान अशी तरी सुटायला लागली आहे, बघू शकता.
अशा पद्धतीने आपण आहे ना आता आलू टाकून घेऊया. मस्त आता आलू टाकून घेतले, कोथिंबीर टाकून घेऊया. मीठ चवीपुरते मीठ टाकून घेतलंय. आता आपण त्याच्यात आहे ना एक चमचा एक दीड चमचे मी ना साय टाकून घेतली. खूप छान टेस्ट येत होते, चवीला खूप अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा असं करून बघा. आता आपण दोन पाच मिनिटासाठी ना गॅसवरती शिजून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी झालेली आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. अगदी छान मस्त असे बटाटेसुद्धा छान शिजून झालेले आहेत, कलरसुद्धा छान आलेला आहे भाजीला. तुम्ही सुद्धा अशी नक्की बनवा आणि स्वातीस कॉर्नर मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे ताई नवीन असतील त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.